खूप कमी आहे, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. तुम्ही आम्ही काय नवीन माणसं नाही, रोज एकमेकाला ऐकतो, बोलतो, बाकीच्या लोकांचं आपल्याला ऐकायचं आहे. फक्त आत्ता मला एक गोष्ट कळाली, ही व्यासपीठावर एक चिठ्ठी आली की काही मस्जिदीत फतवा निघाला आहे की मशालीलाच मतदान करा म्हणून. या शहरामध्ये फतवा जर कोण काढू शकत असेल तर फक्त रवी गायकवाड काढू शकतो. कुठलाही मौलाना फतवा काढू शकत नाही. गेले 40 वर्ष या तालुक्यामध्ये काम करतोय, एकही हिंदू मुस्लिम दंगल मी होऊ दिली नाही. जर कुठं काय घडलं असेल तर त्या जागी जाऊन मिटवण्याचं काम केलंय. आणि जर मौलाना जर कुठं क्या बशीर दाढ़ी बढ़ाया तो हमारे वास्ते बढ़ाया तू, नहीं तो नहीं बढ़ा सकता. हम ठहराए तो हम छत्रपति शिवाजी महाराज के कार्यकर्ता है, उनके विचारों पे चलते 18 पगड़ जात को साथ में लेके काम करने वाले हम हैं. कोई ऊंच नीच नहीं, कोई जात भेद हमारे पास नहीं, सर्व स्तर के सर्व जाति धर्म के लोग हमारे पास काम करते. इसके लिए तो इतने दिन हम यहाँ प्रामाणिकता से राजकारण कर रहे हैं. मैं तो आयरू गैरू खैरू कहाँ से तो एक आधे मस्जिद में आया होगा, तो उसको संभाल के बोलने का, ये उमरगा में नहीं चलेगा. ठीक है, आपका इरादा है, आपको कोई उम्मीदवार अच्छा लगता है तो प्राइवेट में बात करो, बाबा ऐसा ऐसा उम्मीदवार है, अच्छा करो. कशाला मतदान करा, मशालीला मतदान करा. अरे मशालच पेटली नाही, रिकामी मशाल आहे, त्याच्यात शरद पवार तेल ओतणार आहे, ते राहुल गांधी काडी वडणार आहे. पेटली मशाल तर तुमच्याकडेच येणार आहे, आधी दाड्या जाळालाच येणार आहे. दाड्या राखल्यात आम्ही, दाड्या जाळाला येईल ती मशाल. ते वैचारिक मशाल नाही. अरे ज्या आता बोललो नाही मी आजपर्यंत, पण पहिल्यांदा मी बोलतोय की उद्धवजी ठाकरे साहेब.